श्रीगोंद्यात महायुतीचे उमेदवार संतोष लगड यांना कोळगाव जिल्हा परिषद गटाच्या पोटनिवडणुकीत हरवत राष्ट्रवादीच्या दत्तात्रय पानसरेंनी तीन हजार आठशे पंचावन्न एवढ्या मताधिक्यानं बाजी मारली. यामुळं माजी मंत्री बबनराव पाचपुते यांना विधानसभेतील आपल्या पहिल्या पराभवानंतर दुसऱ्या पराभवालाही सामोरं जावं लागलं. आमदार राहुल जगताप विधानसभेवर निवडून गेल्यानं कोळगाव जिल्हा परिषद गटाची जागा रिक्त झाली होती. निवडणुकीसाठी एकूण मतदारांची संख्या तेहतीस हजार तीनशे दोन एवढी होती. पैकी एकोणावीस हजार चारशे एक्केचाळीस मतदारांनी आपला हक्क बजावला. विजयी उमेदवार दत्तात्रय पानसरेंना अकरा हजार पाचशे तेरा मतं मिळाली, तर संतोष लगड यांना सात हजार सहाशे अठ्ठावन्न मतांवर समाधान मानावं लागलं.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दत्ताभाऊ पानसरे यांना उमेदवारी आदरणीय बाप्पू असतील, तात्या असतील, अण्णासाहेब शेलार असतील, बाळासाहेब नाट असतील, घनश्याम असतील, तालुक्यातल्या सर्व नेत्यांनी एकत्रित देऊन दत्ताभाऊंना या ठिकाणी उमेदवारी दिली होती. आणि उमेदवारी दिल्याच्या नंतर कोळगाव जिल्हा परिषद गटातल्या सर्वसामान्य माणसांनी दत्ताभाऊंना जास्तीत जास्त मतं देऊन भरघोस मतांनी निवडून आणण्याचं काम या निवडणुकीत केलेलं आहे. म्हणजे मी आधी सदस्य असताना माझी थोडीफार झालेली कामं, त्याच्यानंतर आमदार झाल्याच्या नंतर पाण्याचं योग्य नियोजन आणि या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर दत्ताभाऊंवर असणारं प्रेम आणि तात्या बापू अण्णासाहेब बाळासाहेबांचा आदेश ऐकून सर्व जनतेने जास्तीत जास्त मताच्या फरकाने दत्ताभाऊंना निवडून दिलेलं आहे. या विजयाच्या माध्यमातून मी आमच्या संपूर्ण कोळगाव जिल्हा परिषद गट असेल, त्याचबरोबर बाहेरचे सुद्धा सगळ्या लोकांनी तिथे येऊन प्रचार करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. म्हणून मी संपूर्ण गटाचा मी सर्व नेत्यांच्या वतीनं या आपल्या टी व्हीच्या माध्यमातून त्यांचा मनापासून आभार मानतो की आपण जे प्रेम इथून मागच्या काळात जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल आणि आताची परत जिल्हा परिषद, प्रत्येक वेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार भरभरून प्रेम देऊन आपण या ठिकाणी विजय प्राप्त करून देण्यासाठी आशीर्वाद दत्ताभाऊंना दिला आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो आणि आपल्याला ह्या निमित्ताने एकच ग्वाही देतो की ज्या विश्वासानं आपण दत्ताभाऊंना जिल्हा परिषदेत पाठवलं आहे तो विश्वास टिकून ठेवून जिल्हा परिषद गटाचा जास्तीत जास्त विकास दत्ताभाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल, त्यात कुठली अडचण येणार नाही. आणि या बाईटच्या माध्यमातून हे एक विरोधकांना सांगू इच्छितो की जे कोणी नेते आदरणीय तात्या असतील, बाप्पू असतील, त्याचबरोबर माझ्या डोक्यात काहीतरी दा दांडा घालतो म्हणले होते, त्यांना सुद्धा माझी एक सूचक सूचना आहे की लोकांनी आता आपल्याला थांबवलंय, आता आम्हाला ते सांगतात भाषणातून की आता ह्यांनी आत्मपरीक्षण करा, तर माझं त्यांना एकच सांगणं आहे की प्रत्येक निवडणुकीत लोक आता तुम्हाला थांबवत आहेत, याचा अर्थ तुम्ही सुद्धा कुठंतरी आत्मपरीक्षण करा, एवढंच मला त्यांना ह्या निमित्ताने सांगायचं आहे. आणि सर्वसामान्य जनतेला खोऱ्या दांडक्याची भाषा समजत नाही, ती विकासाची भाषा समजते आणि विकासाच्या विश्वासावर त्यांनी परत एकदा दत्ताभाऊंना जास्तीत जास्त मतांनी या ठिकाणी जवळजवळ अडतीसशे मतांनी दत्ताभाऊंना निवडून दिले. हा विजय छोटा नाही, हा खूप मोठा विजय आणि हा विजय सर्वसामान्यांचा आहे. त्याच्यामुळे आत्मपरीक्षण तुम्ही करा, एवढंच मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे. आणि संपूर्ण जिल्हा परिषद गटातल्या सर्व मतदारांचं प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या दत्ताभाऊंना आशीर्वाद देणाऱ्या सर्वांचं मी मनापासून आभार ह्या निमित्ताने व्यक्त करतो.
पोलीस बंदोबस्तामध्ये श्रीगोंदा तहसील कार्यालयात सकाळी दहा वाजेपासून मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. तहसीलदार डॉक्टर विनोद भांबरे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तालुका कृषी अधिकारी विश्वनाथ दारकुंडे यांनी काम पाहिलं. यावेळी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात विजय निश्चित झाल्यानंतर दत्तात्रय पानसरे समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत गुलाल उडवत भव्य मिरवणूक काढली.
उमेदवारी जाहीर केली आणि सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी उमेदवारी हातामध्ये घेतली आणि विजयश्री मोठ्या फरकानं निवडून आणला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. कोळगावमध्ये जरी दोन चारशे पाचशे मताचं, हजार मताचं, दीड हजार मताचं जरी लीड कमी असेल तरी मला त्याचं वाईट वाटत नाही. हेमंत आप्पांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गड लढवायचं काम केलंय आणि चांगल्या पद्धतीने मतदान केलंय. बाकीच्या गावामध्ये सुद्धा भरभरून या ठिकाणी मतदारांनी आणि बंधूंनी या ठिकाणी मला चांगलं मतदान केलंय. आदरणीय राहुल दादा, आदरणीय राजू दादा, आदरणीय अण्णासाहेब अण्णासाहेब शेलार, आदरणीय बाळासाहेबजी नाटा आणि तालुक्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी, रासपच्या सर्व नेते मंडळींचे मी मनापासून आभार मानतो आणि त्या नेते मंडळींच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि ज्या मतदारांनी या ठिकाणी विजयश्री खेचून आणला, खेचून आणला म्हणण्यापेक्षा विजयश्री कोळगाव गट हा आमदार साहेबांचा बालेकिल्ला आहे, तिथं काय होणार आहे हे विरोधकांना कळलं पाहिजे. फक्त कोणी उमेदवार बाकीचा मिळत नाही, मग आता संतोष साहेब नेहमीच उमेदवार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर काय बिचारे बोलायचं नाही, ते चांगला माणूस आहे. तर मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत. येणाऱ्या कुकडी आणि येणाऱ्या श्रीगोंदा सहकारीमध्ये एक पाऊल नेते मंडळीच्या पुढं टाकून त्यांच्या खांद्या खांद्याला खांदा लावून लावण्या एवढा मोठा मी नाहीये, पण त्यांनी जे काय जबाबदारी दिली ती एक पाऊल पुढे ठेवून मी या ठिकाणी समर्थपणे त्यांच्याबरोबर काम करणार आहे. तरी सर्व मतदारांचे, कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. याच्यामध्ये सर्व हे कोरेगाव असन, चिखली असन, सुरेगाव, गुठेवाडी, उखलगाव, मुंगसगाव, विसापूर, पिंपळगाव आणि घारगाव, पारगाव या सर्व दहा गावांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मताधिक्य दिलंय. म्हणजे जे काय समोरचे पार्टीतले उमेदवार प्रतिनिधी आहेत, बूथ एजंट आहेत, ते सुद्धा थांबलेले नाहीत. नेते मंडळी रात्रीचा दिवस या ठिकाणी भागवत साहेब करत होते, त्यांना बारा वाजता कळत नव्हतं, एक वाजता कळत नव्हतं, कुणाच्या बिकारात जाऊन घुसत होती. तुम्ही आता त्याच्या मागे जायचं काय कारण आहे? घारगावमध्ये तर वार्डामध्ये दोन्ही भाऊ फिरले, ह्याच्यापेक्षा काय वाईट अवस्था येणार आहे? ह्यो किल्ला आदरणीय राहुल दादा, आदरणीय राजू दादांचा आहे आणि त्याची मा त्याच्यामध्ये माझी छटाके पडलेली आहे. आता तुम्ही तिकडे पाहू नका. आम्ही आमच्या माणसांना, आम्ही आमच्या गावांना कोणत्या योजना द्यायच्या, त्यांचं काय करायचं आम्ही ठरवू.
या मिरवणुकीप्रसंगी आमदार राहुल जगताप, घनश्याम शेलार, तुकाराम दरेकर, माजी उपसभापती हरिदास शिर्के, बाळासाहेब नहाटा, राजेंद्र नागवडे, कुकडीचे संचालक विश्वास थोरात, संचालक बाळासाहेब जगताप, सभापती अर्चना दत्तात्रय पानसरे यांसह कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.